नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये mirohitgore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण eKYC करत असताना काही लाडक्या बहिणींकडून चुकीचा ऑप्शन निवडून eKYC पूर्ण करण्यात आली होती, त्यामुळे चुकीची eKYC त्यांच्याकडून सबमिट झाली होती. आता अशा चुकीची eKYC करणाऱ्या लाडकी बहिणींना काळजी करण्याची अजिबात गरज नाही, कारण शासनाकडून आता लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर एक नवीन ऑप्शन आलेला आहे. त्या तो ऑप्शन वापरून आता आपण चुकलेली eKYC दुरुस्त करू शकतो. या व्हिडिओमध्ये आपण नवीन ऑप्शन वापरून आपली चुकीची eKYC दुरुस्त कशी करायची याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आणि स्टेप बाय स्टेप प्रोसेस पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमधून लाडकी बहीण योजनेची वेबसाईट ओपन करायची आहे. या वेबसाईटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. त्या लिंकवर जरी क्लिक केलं तरी तुमच्यासमोर ही वेबसाईट डायरेक्ट ओपन झालेली दिसेल. आता ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर वरच आपल्याला एक ऑप्शन दिसतोय की ही eKYC ची संधी फक्त त्या लाभार्थ्यांना आहे ज्यांच्याकडून eKYC करताना चुकीचे पर्याय निवडण्यात आले होते. अशी जी लिंक दिसते या लिंकचाच ऑप्शन मी ते हायलाईट करत आहे. या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचा आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता आपल्यासमोर लाभार्थी आधार क्रमांक टाकण्याचा रकाना दिसतोय, तिथे आपला आधार क्रमांक, त्यानंतर कॅप्चा टाकण्याचा रकाना दिसतोय, तिथे साईडला दिलेला कॅप्चा आणि मी सहमत आहे असा जो ऑप्शन आहे तो सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर ओ टी पी पाठवा या बटनवर आपल्याला क्लिक करायचा आहे. आलेला ओ टी पी आपल्याला ओ टी पीच्या रकान्यात व्यवस्थित टाकायचा आहे आणि ओ टी पी टाकून झाल्यानंतर सबमिट करा या बटनवर क्लिक करा. ओ टी पी बरोबर असेल तर आपल्यासमोर या वेबसाईटचं नवीन पेज ओपन झालेलं दिसेल आणि तिथे दोन प्रश्न आलेले दिसतील. आता हे प्रश्न महत्त्वाचे आहेत, ह्याची उत्तरं आपल्याला बरोबर द्यायची आहेत. पहिला प्रश्न आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम किंवा मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत, आणि दोन ऑप्शन आहेत आहे नाही. तर यातून आपल्याला नाही ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर दुसरा पर्याय, दुसरा प्रश्न आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम किंवा मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमधून सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत, आणि दोन ऑप्शन पुन्हा आहेत आहे नाही, यापैकी आपल्याला नाही हा ऑप्शन निवडायचा आहे. दोन्ही प्रश्नांचे नाही ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर खाली दिलेला चौकोन आहे त्याच्यामध्ये टिक मार्क करायचे आहे हे पूर्ण झाल्यानंतर खाली सबमिट करा या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर एक हिरव्या कलरचा पॉपअप आलेला दिसेल, तिथे सक्सेस असा मेसेज दिसेल आणि त्याच्याच खाली तुमची ई केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा मेसेज आलेला दिसेल. म्हणजेच आपण ही के ई केवायसीची प्रोसेस जी केलेली आहे ती आता आपली पूर्ण झालेली आहे. अशा पद्धतीने आपण वेबसाईटवर आलेला नवीन ऑप्शन वापरून आपली चुकीची जी ई केवायसी झाली होती ती दुरुस्त करू शकतो. ही माहिती व हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनेलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.